છત્તી <imitation> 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 एकशे पंचवीस रुपये तुषार एकशे दहा पंधरा वीस रुपये तुषार साठ सत्ता ऐंशी रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये पंचान्न बाय साठ रुपये सत्तर रुपये ऐशी रुपये एकशो ऐंशी रुपये एक साठ सत्तर रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये पंचानव रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये शौक पस्तीस चाळीस रुपये पन्नास साठ रुपये पंचाहत्तर रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये चवक एक साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये दोनशे पाच रुपये दहा रुबो दोनशे पंधरा रुपये दोनशे वीस रुपये दोनशे वीस रुपये एकशे चाळीस रुपये साठ रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये दोनशे रुपये पासठ रुपये सत्तर पंचाहत्तर ऐंशी ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये साठ रुपये सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये शहाण्णव रुपये नव्यानुय दोनशे रुपये दोनशे एक रुपये दोनशे एक रुपये ऐंशी नव्वद दोनशे रुपये दोनशे पाच रुपये दहा रुबो दोनशे आठ रुपये एकशे चाळीस रुपये पन्नास रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये पंचवीस साईड झोपणीस नव्वद शंभर रुपये पाच रुपय चार रुपया पंधरूप आहे वीस रुपया एक पंचवीस रुपये तीस रुपय असीद रुपया एक सौ पचत्तर रुपया एकशे चाळीस एक सौ तीस रुपए पच्चीस रुपए चालीस रुपए पन्ना रुपए साठ रुपए सत्तर रुपए ऐंशी रुपये नव्वद रुपये पंच्याण्णव रुपये दोनशे दोनशे पाच रुपये दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस एकवीस बावीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस सतरा अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये दोनशे एकवीस रुपये दोनशे पस्तीस रुपये एन मार्क

चाळीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर शंभर रुपये सव्वाशे रुपये एकशे तीस रुपये